नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये सध्या आपल्याला अरबाज आणि निकी यांची लव्ह स्टोरी आणि भांडणं हेच दाखवलं जात आहे. मागील 2 ते 3 एपिसोड सतत अरबाज आणि निकी यांच्यावरच कॅमेरा दिसत आहे. त्यामुळे आता हा सर्व प्रकार पाहून प्रेक्षक तर संतापले आहेतच, सोबतच बिग बॉस मराठीचा माजी स्पर्धक व अभिनेता पुष्कर जोग याने देखील आता या सर्व प्रकारावर संताप व्यक्त केला आहे. निक्की व अरबाज यांच्या वैयक्तिक भांडणाचा संपूर्ण घरावर परिणाम होत आहे. अरबाजने नुकताच प्रसारित झालेल्या भागात सर्वत्र तोडफोड केल्याचंही पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकारावर आता अभिनेता पुष्कर जोगने संताप्त प्रतिक्रिया दिली आहे. पुष्करने एक पोस्ट लिहित म्हटलं आहे, सर्वप्रथम हा शो म्हणजे निक्की आणि अरबाजची लव्ह स्टोरी नाही, त्यामुळे डिअर कपल प्लीज यातून बाहेर पडा. अन्य सदस्यांना सुद्धा आपला गेम खेळायचा आहे. अरबाजने घरात भांडी फोडून आदळआपट केल्याबद्दल पुष्कर लिहितो, हे असं वागणं योग्य आहे का? अशा पद्धतीने आक्रमक होणे ही अगदी निंदनीय प्रकाराची वागणूक आहे. बिग बॉस प्लीज मला घरात जायची परवानगी द्या. घरात असं वागण्यापूर्वी इतर महिलांचा विचार सुद्धा केला पाहिजे. या अशा प्रकाराच्या वागणुकीमुळे काही जणी घाबरू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या तरी पुरुष सदस्याने या विरोधात स्टँड घेणे गरजेचं आहे, असं म्हणत पुष्कर जोगने अरबाज निक्कीच्या भांडणांवर त्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.